निलेश शिलारखाने, वय 38 वर्षे, राहणार पुणे, यांना डिसेंबर मध्ये खूप प्रमाणात कावीळ झाली होती. त्यांना पुण्यातील नामवंत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. तेव्हा त्यांचे पोट खूप प्रमाणात फुगले होते. हात व पाय खूप प्रमाणात सुजले होते.
मला जवळपास भूकच लागत नव्हती, जेवणच जात नव्हतं कुठल्या प्रकारचं आणि पोट पूर्ण फुगायचं आणि हातापायाला पूर्ण सूज आली होती, चालता येत नव्हतं. बेडवरच सर्व माझं नित्यक्रम चालू होता. माझी कावीळ जवळपास 40पर्यंत गेली होती, क्रिएटिनिन वाढला होता.
रिपोर्टनुसार तज्ज्ञांनी त्यांना liver cirrhosis झाल्या असल्याचे सांगितले. 27 डिसेंबरच्या रिपोर्टनुसार त्यांचे टोटल बिलिरुबिन 37.59, डायरेक्ट बिलिरुबिन 27.3, indirect bilirubin 10.36, SGOT 109 इतक्या प्रमाणात वाढले होते. तज्ज्ञांनी त्यांना liver ट्रान्सप्लांट करण्यास सांगितले होते. liver ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया खर्चिक असल्याने त्यांना हे करणे शक्य नव्हते.
त्याचं ऑपरेशन करायचं म्हटलं तरी आमची एवढी परिस्थिती नव्हती. मग तुमची परिस्थिती नाही तर मग त्या मुलाला तुम्ही घरी घेऊन जावा असा त्यांचा निर्णय झाला.
या नामवंत हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी त्यांची जगण्याची शाश्वती नसल्याचे सांगून त्यांना घरी घेऊन जाण्यास सांगितले होते.
डॉक्टरांनी गेला म्हणून समजलं असं घरच्यांना सांगितलं होतं, घरी घेऊन जावं म्हणून मला सोडून दिलं होतं. माझ्या मोठ्या बंधूंनी TVमध्ये ॲड बघितली Modern होमिओपॅथीची आणि जानेवारी महिन्यात डॉक्टरांना भेटून हे औषध मी चालू केलं.
यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी जानेवारी मध्ये Modern होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. यावेळी त्यांची कावीळ 40 पर्यंत वाढली होती. औषधोपचार सुरू केल्यानंतर अगदी 2च महिन्यात त्यांना फरक जाणवू लागला.
2 महिन्यात मला फरक जाणवू लागला. हळूहळू मला भूक लागायला लागली, माझ्या पायावरची सूज कमी झाली, हातावरची, चेहऱ्यावरची, पोटावरची सूज कमी झाली.
26 फेब्रुवारीच्या रिपोर्टनुसार त्यांचे टोटल बिलिरुबिन 12.31, डायरेक्ट बिलिरुबिन 6.60, indirect bilirubin 5.71 इतक्या प्रमाणात कमी झाले. त्यांचे पोट फुगणे बंद झाले.
त्यांना जेवण जायला लागलं, पायाची सूज पण कमी झाली.
आता मला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि माझा नित्यक्रम दिनक्रम सगळं व्यवस्थित चाललेला आहे.
पोटात पाणी होणे बंद झाले. त्यांच्या हात व पायावरील सूज कमी झाली. त्यांची भूक वाढली, जेवण जाऊ लागले. अगदी 10 महिन्यांच्या उपचारानंतर त्यांचा आजार 90% कमी झाला.
आजच्या रिपोर्टनुसार माझा liver हा पूर्णपणे नॉर्मल माणसाच्या liver प्रमाणे झाला आहे.
डिसेंबर च्या रिपोर्टनुसार त्यांचे टोटल बिलिरुबिन 1.41, SGOT 63.4, SGPT 50.4 इतक्या प्रमाणात कमी झाले. त्यांना आता liver ट्रान्सप्लांट करण्याची गरज नाही.
त्यांच्या औषधाने इतका फरक पडला आहे की माझ्या मुलाला नवजीवन मिळाले. त्याच्याबद्दल धन्यवाद त्या डॉक्टरांचे.
Modern होमिओपॅथीच्या औषधाची पद्धत ही अत्यंत सोपी असून तुम्ही कामं करत असतानाही ते औषध घेऊ शकता. ती करण्याची पद्धतही सोपी आहे आणि ॲडमिट होण्याचीही गरज राहत नाही.
ते Modern होमिओपॅथीच्या औषधोपचाराने सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.